नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Aparichit Maharashtra या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण नवदुर्गा सिरीजची चौथी कडी पाहणार आहोत आणि या भागात आपण भेट देणार आहोत कोल्हापूरमधील छत्रपती शिवाजी पेठेमधील फिरंगाई मंदिरला. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी पेठेत स्थित असलेल्या भव्य आणि पुरातन फिरंगाई मंदिराला. हे मंदिर आपल्या ऐतिहासिक आणि वास्तुशिल्पीय सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. मंदिराचे संपूर्ण बांधकाम दगडी असून त्यातील प्रत्येक कोपऱ्यातून आपल्याला अप्रतिम कोरीव कामाचे दर्शन घडते. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला जणू भूतकाळात प्रवेश केल्यासारखे वाटते. मुख्य प्रवेशद्वाराजवळच एक अत्यंत सुबक असा कोरीव उंबरा मंदिराच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वाची जाणीव करून देतो. मंदिरातील दगडी खांबही अप्रतिम कोरीव कामाने सजलेले आहेत, त्यामुळे मंदिराची शोभा आणखी वाढते. मंदिरात पुढे जाताच आपल्याला खोकलोबा आणि कानोबा या स्थानिक देवतांची मंदिरेही पाहायला मिळतात. या मंदिराची महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या शेवटी घेणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण गर्भगृहाकडे वळूया. गर्भगृहात प्रवेश करताच आपल्याला देवी फिरंगाईची अतिशय सुंदर मूर्ती पाहायला मिळते. देवीच्या मागे असलेली अप्रतिम कलाकुसर पाहून आपण मंत्रमुग्ध होऊन जातो. या मंदिराची आणि देवीची संपूर्ण माहिती आपण ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांच्याकडून घेऊ.
करवीर क्षेत्रातली चौथी दुर्गा म्हणजे प्रत्यंगिरा अर्थात फिरंगाई. शिवाजी पेठेमध्ये न्यू कॉलेजच्या परिसरात असणारी ही फिरंगाई म्हणजे नरसिंहांचा अवतार ज्या वेळेला प्रगट झाला तेव्हा नरसिंहांचा क्रोध शांत करण्यासाठी भगवान शंकरांनी शरभ अवतार धारण केला. उग्र अशा या शरभ अवताराची शक्ती म्हणजे भगवती प्रत्यंगिरा. सिंहमुख, हातामध्ये खडग, डमरू, पाश आणि पानपात्र धारण करणारी ही प्रत्यंगिरा सिंहारूढ असते. पण या करवीर क्षेत्रामध्ये मात्र तीन खणी अशा सुंदर प्राचीन मंदिरामध्ये ही प्रत्यंगिरा तांदळा म्हणजे स्वयंभू पाषाणाच्या रूपात, भव्य असा मुखमंडप, अंतराल मंडप आणि गर्भागार अशी या मंदिराची रचना आहे. वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या गणेशपट्टीवरती सुद्धा ब्रह्मा विष्णू महेशाचं अंकन पाहायला मिळतं.
प्रत्यंगिरा अर्थात फिरंगाई म्हणजे भक्तांची संरक्षक देवता मानली जाते. कोणत्याही प्रकारच्या आधिदैविक बाधांसाठी या प्रत्यंगिरेची उपासना केली जाते. प्रत्यंगिरा याच स्वरूपाचं बोलीभाषेतलं रूप म्हणजे फिरंगाई. या फिरंगाईची अनेक ठिकाणी मंदिर असली तरी करवीर क्षेत्रातली प्रत्यंगिरा अनेक घराण्यांची कुलस्वामिनी देखील. या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सध्याच्या राणा सामाणी विद्यालयाच्या परिसरात पूर्वी पेटाळा नावाचं तळं होतं. या तळ्याला एक औषधी गुणधर्म असा होता की या तळ्याच्या स्नानानं, या तळ्यातल्या पाण्याच्या स्नानानं त्वचा विकार दूर व्हायचा. म्हणून एक प्रघात असा होता की करवीर क्षेत्रातल्या लहान मुलांना जर कोणते त्वचारोग झाले तर माता भगिनी जगदंबेला नवस करत आणि 5 मंगळवार उपवास करून या तीर्थानं आपल्या बालकाला त्या तीर्थाचं स्नान घालत तीर्थाच्या प्रभावानं मुलाचा त्वचारोग बरा व्हायचा आणि त्याचं श्रेय जगदंबेला मिळून भगवतीची कृपा म्हणून तिची खणानारळाने ओटी भरली जायची. आजही या मंदिराच्या मंडपामध्ये कानोबा आणि खोकलोबा या नावाने ओळखल्या जाणाऱ्या दोन मूर्ती आहेत, ज्यांना कानाच्या विकारासाठी आणि खोकल्याच्या विकारासाठी यांची पूजा केली जाते. वस्तुतः चतुर्भुजा महिषासुरमर्दिनी आणि चतुर्भुजा विद्यादेवी अशा स्वरूपातल्या या मूर्ती आजही पुरुष देवतांच्या नावानं पूजल्या जात असल्या तरी अनेक भाविकांचे त्या श्रद्धास्थान आहेत आणि त्यांच्या श्रद्धेला फळ म्हणून त्या देवतांची कृपा देखील त्यांच्यावर होते.
ही होती फिरंगाई मंदिराची माहिती. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच दुर्लभ माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो.